तुम्ही सगळ्यांच्या मदतीला धावून जाता, नेहमी इतरांच्या गरजेसाठी अवेलेबल असता. मी सुमन, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपले_विचार_आपल्याला_घडवतात या विचारांसोबत चला या आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात एक गोष्ट ना कॉमन आहे, सामान्य आहे. आपण दुसऱ्यांच्या गरजेसाठी धावतो पण स्वतःच्या गरजेला ना आपण कायम मागे टाकतो. हे सगळं आपण का करतो? हे करताना आपल्याला समाधान भेटतं असं आपल्याला वाटतं, असं आपण समजतो, पण आपल्या आतून एक आवाज येत असतो, माझं काय? हा आवाज आपण दुर्लक्ष करतो. तो ऐकायला हवा. थोडं थांबलं पाहिजे, स्वतःकडे बघितलं पाहिजे. कारण आपण इतरांची मदत करताना ना स्वतःकडे दुर्लक्ष करतो. एक दिवस मग असा येईल की आपण स्वतःला हरवून बसू. प्रत्येक दिवशी न विचार करता इतरांची आपण कामं करायला लागतो. कधी मदतीच्या नावाने, तर कधी नाती आहेत म्हणून, तर कधी या विचारांनी की कोण आपला विषयी काय विचार करेल. हा विचार करत नाही की आपल्यासाठी आपली पण काहीतरी जिम्मेदारी आहे, आपली पण काहीतरी स्वप्न आहेत, आपल्या पण काही इच्छा आहेत. मदत करणं चूक नाही, पण स्वतःला विसरणं हे योग्य नाही. स्वतःच्या पायावर उभे राहा, कारण जेव्हा तुम्ही इतरांची मदत करताना तेव्हा तुम्ही पडाल याची तुम्हाला ना भीती वाटली नाही पाहिजे, कारण आपलं वजन आपल्यालाच उचलायचं आहे. बहुतेक वेळा ना आपण निस्वार्थ भावनेने ना आपली कामं बाजूला टाकून इतरांच्या मदतीसाठी धाव घेतो, पण त्या बदल्यात आपल्याला काय मिळतं? कधी आभार, तर कधी नुकतीच एक ओळख, तर कधी काहीच नाही, तर कधी सकारात्मक शब्द, तर कधी नकारात्मक शब्दसुद्धा. मदत करा, नक्की करा, पण स्वतःचे मन सांभाळून, स्वतःच्या इच्छा सांभाळून, थोडं स्वतःसाठी जगून, स्वतःवर प्रेम करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि अजून कोणत्या विषयांवरती मी व्हिडिओज घेऊन यायला पाहिजेत. तर चला पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत.